दुखतंय का?
पॅच तसंच राहिलं होतं तेवढं.
थोडी दुखते का?
हम्म.
ते मागून दिसत नाही नाही लाईट मागे इथं किती राहिला.
मेल्ट झालेच ना उन्हामुळं.
खूपच.
पॅलेट मेल्ट झाले.
हा, पण ते चांगले बसतात ना मेल्ट झाल्यावर?
त्यांनी काय होतं ग? स्किन टोन पण चेंज होतो बघ, आता बघ.
नाही नाही,
नाही का?
झाला ब्लॅक मॅजिक कळलं?
लिक्विड बेस होऊन जातो.
ओके. आणि डर्माचं हे कसं असतं?
त्याच्यापैकी डस्की स्किन
डर्मा ज्यांची स्किन हे आहे ना, आता समजा काय काय जणांना का मेकअप केल्यानंतर फाटल्यागत वाटतं मेकअप,
कळलं?
हां हां.
ब्लॅक
त्यांना डर्मा स्किन चांगलं आहे सर. एकदा पिल्लू पगारी माहिती आहे का?
झाली ना?
हां, माहिती आहे.
वैताग आणला होता तिने.
का?
दिसते का त्या मग सारखंच कलर
असा मेकअप केला की अशी डल्प हे पडायची, फाटायची.
लाईव्ह ला तिथे.
हो, यूट्यूबला.
बापरे.
हे कुठं इथे चेंज होतं?
ए, माझा चष्मा कुठं गेला? बसलं का कोण चष्मा?
यूट्यूबला का गेलीस मग? इन्स्टाला जा ना.
माझं इन्स्टाचं हे केलेलं,
काय?
थोडासा प्रॉब्लेम झाला होता मागे.
ब्लॉक केला.
नाही नाही नाही.
इकडे व्ह्युअर्स जास्त नाही, एकच चारच आले तर.
हळूहळू येतात ते, येतात ते अजून. तीनशे साडेतीनशे लोक येतात वन डे.
पण इन्स्टाला कसं क्विकली, इन्स्टाला सगळे ॲक्टिव्ह राहतात ना.
हम्म.
ही काळ्या तोंडाची आणि या गोऱ्या तोंडाच्या दीदी.
स्वतः
मी गोरीच आहे अजून, मी नाही झाली अजून काळी.
तुला पण काळवायचं आहे.
नॉर्मल.
नॉर्मल सावली.
तिचा व्हॉइस छान आहे पण, आहे ना?
हम्म.
माझा व्हॉइस चेंज होतो,
हम्म.
ब्रश हाँ.
लहान लेकरासारखा पण होतो, नॉर्मल पण होतो.
ब्रश.
बस हाँ.
बोलवा.
वो वाला नहीं बेटा, दूसरा वाला है.
नमस्कार सगळ्यांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आता आमचं शूटिंगला आहोत आम्ही. तुझ्या कॅमेरा तुझ्याकडे बरं का.
मान हा बाई. हॅलो हॅलो प्रिटी पीपल, कसे आहात तुम्ही? जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.
थोडा गोरा खडकाला. बस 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 कर, बस कर, बस कर. ए,
हा माझ बनवतो बचकमारी मान आहे माझी नामलाच आहे दीदी.
हम्म.
तो छोटा वाला ब्रश फाउंटेन ब्रश ना इधर है.
हा, आता नाही काळी वाटत आहे. सावळा सावळा नाही, मस्त मरणाची काळी वाटत. काळा मला मोठी लावलं.
हेअरस्टाईल पूर्ण एकच ठेवायची का पूर्ण ह्याच्यात?
हम्म.
हो, एकच ठेवायचं कंटिन्यू तर मोकळे.
ओके. पण आता अं, वरतून थोडंसं बॉन्सी ठेवाल ना? काल थोडंसं ते हे झालं होतं पूर्ण.
ब्लाऊज खराब झालाय का ग?
एकच सीन आहे ना?
हो, एकच आहे ना.
नाही ना?
लय मोठा असेल.
दोन आहे.
नको ना?
एकदा सिंगल सरांसोबत असेल आणि एक आहे फॅमिली.
हो. हो.
ओके.
हे भाऊ, हलका कपडा मार तुझा.
स्प्रे मारू?
हलका कपडा मार. थांब, मी करतो. राहून दे.
कशी आली मला बघायला ना?
टिश्यू निकाल.
शाळेत नाही गेली आज?
करवा चौथ बिरवा चौथ की नहीं नहीं शूटिंग चल रही.
स्पंज पाउडर लगा के रख.
अमन, तेरे पास ब्लैक वाला पफ है? नहीं ना?
पावडर ब्रश दे. छोटा वाला ब्रश दे. छोटा वाला ब्रश ब्रश दे ब्रश.
दिखते असणार ते एखादा
काय भाव आहे तुला?
ब्लैक वाला पफ.
वापर ना दुसरा कुठलाही.
तो
लुटा येईल तेवढ्यासाठी वेळ नाही घालवायचा.
नहीं नहीं, ब्लैक वाला मालूम है, मेरा ब्लैक वाला पफ नहीं मिलता. इसमें लगा ही नहीं, ब्लैक वाला पफ नहीं मिलता मेरा. कल मैंने शायद निकाल के रखा बैग में. बैग किधर?
मग हिराबाईचं नाही का आज?
आहे ना.
ती नाही आली ना?
तिला हाकलली कोर्टात, मना केली तिला.
का?
हम्म? नाही यायचं म्हणून.
कोर्टामध्ये?
नाही नाही, जेलमध्ये यायचं नाही.
आणि ती कोणी पोलिसांनी हकलली का?
नाही नाही, असंच सांगतोय.
ओके.
काजल लावलं होतं का
नाही, पण लावा आज थोडं, कारण ते जास्त हे वाटतं.
नाव माझं सलोनी पाहिजे होतं. सलोनी, सलोनी म्हणजे काळी.
थोडंसं लावाल काजळ असं.
सलोनी.
सावली.
सलोनी, माझं नाव सलोनी पाहिजे.
सावली सलोनी.
आता दादा, आता जेवणच आलं, जेवणानंतरच माझा करून
सावली सलोनी तेरी झील सी आंखें.
यांना असेच मेकअप लावून जाऊ द्या.
जळती आहे, जळती सलोनी आहे ना?
कोण?
तू
मी काऊन जळती? मी नाही जळती.
काळी बनवायची म्हणून.
नाही, मी चांगली आहे. मला काही नाही, मला काळा करा, हिच्यासारखं केलं तरी मी नाही जळती.
भेटलं भेटलं भेटलं.
मी नाही जळती.
मी नाही, मी चांगली आहे. उलट मी म्हणत किती छान एखादी. मग मी म्हणले नसते का हिच्या पण करू नका.
गोरे लोग तो अच्छे लगते हैं, पर
असं
मी चांगली आहे, माझं मन चांगलं आहे.
काले और अच्छे लगते हैं.
चांगलं आहे. फार चव घातली हिने मराठी भाषेची.
तू काली ही लड़की से ब्याह ब्याह करना
मला येते मराठी बोलता, पण मी अशी
हाँ,
काली लड़की से ही शादी करना.
बोलते. माझं मन चांगलं आहे, मी मराठीच आहे.
गोरी रहेगी, संस्कारी रहना चाहिए बस.
बस.
Very good.
ऐसे वैसे तो करूँगा नहीं.
हम्म.
ए, गाडी कोणी ओपन केली?
त्यांनी मध्ये मध्ये लहान लेकरावानी करते.
ए, वॉटर स्प्रे दे.
त्या गाडीला पण जाऊन चिमटा घेतला असं चालली ते वर.
मलमल दे.
मल मल दुपट्टा मल.
बरं वाटतं ना कापराच्या पाण्याने?
हम्म. कापराचं पाणी चांगलं असतं ना फेसला?
मेकअप निघत नाही. काल बिंदी लावली होती का तुम्ही?
हो, लावली होती. आयब्रो करून द्या थोडंसं. आणि
आयब्रो पेन्सिल दे. आयब्रो पेन्सिल दे. ब्लैक ब्राउन अभी जो लिया था ना.
आणि
हाँ हाँ.
एवढं बस,
काजळ थोडंसं हे करून नका, ते भुरकं भुरकं दिसत.
एवढं बस का दादा?
करतो मी त्याला. हिला काजळ कर आणि हे कर, आयब्रो कर.
करा तुम्हाला बर द्या.
बघू ब्रश दे.
एक मिनिट, मी जरा हात धुवून आले.
मुबारक शेख, हॅपी बर्थडे.
हा रेड स्टिक आहे, हा ब्लॅक स्टिक आहे, हा एलियन तो मर्ज करायलाच घेतला होता. इथे ठेवलाय मी आलो. मी आली जरा हात धुवून, माझे हात ब्लॅक झाले.
येस. ही ओळखायला येते का? ही कुणी वाटतं का तुम्ही कधी हिला बघितलेलं आहे? आमच्या डुकरवळायला अशाच येतात, सिग्नलवर बी अशाच उभ्या राहतात, फक्त कमरेला छोट.
नाही, तुमची मी अ, सुंदर सुंदर पूजा धामे आहे. आता शाकूचं कॅरेक्टर करते म्हणून चला, सगळे सुंदर दिसतात म्हटलं मी थोडंसं कमी सुंदर दिसावं.
ऐकलं?
तुझ्याकडे एवढे पासून मागतीस आहे का?
ते ना ब्लॅकवाला पाहिजे तिचा, ब्लॅकवाला पॉकेट मी ठेवलं.
और एक ब्लॅक कर ना, हे दे ना.
काय देऊ? Water spray, वॉटर स्प्रे पाहिजे,
काळी मांजर.
Hello, I am a black beauty.
water spray ना black brush.
Black brush
हे हाताचं राहिलं दादा.
हा करतो ना.
Black beauty म्हणतात तिले.
गम लगा ना.
ताई, काय आहे आज का तयार होत आहेस?
हा गम लगा उसको.
मोनाली लोखंडे. सो माझं शूटिंग चालू आहे डेरिंग मूव्हीचं, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
पाय खाली.
पावडर लावलं का?
वरती.
सावली सलोनी तेरी. हे पहिले हेअरस्टाईल करू द्या ना.
नंतर करून.
हा, हाताचं पण नंतर करूया आपण. हाताचं नंतर करूया मग काय.
लंच ब्रेक झालाय.
लंच ब्रेक झालाय.
अरे वो गम्मत वो सुपने में टाइम झाला.
लंच ब्रेक झालाय मग आपल्या जेवायला.
अच्छा, लगा लगा जाएंगे. उठ.
का?
असं पण बघवत नाही ना तुला, म्हातारे केल्याशिवाय राहणार नाही.
थांबा ना, ते
डायरेक्ट हेअर करूनच जायचं का? जेवण करून.
हा ना, बघू ना.
पण यांचा सीन लागला तर पहिले यांचा बी लागेल ना, म्हणून रेडी असेल.
हा.
हे उठ. उठ ना.
उठ ग पूजा, आम्हाला पण
किती झोपतीस?
तब्येत बरोबर नाही कधी माझी, म्हणून.
काम आहे. झोपली नाहीस?
बारामतीमध्ये आहे.
मग नाही, हेअरस्टाईल नाही करणार.
अगं, करणार बरं पडतं.
अंबोडा बांधायचा तुझा, जस्ट फक्त तुझा.
बरं पडतं, आलं का लक्षात हे करा.
आम्हाला काय होतं ते का, लंच ओव्हर बोलतात आणि पटकन घेतात. मग तुम्हाला रेडी केलेलं बरं ना, पटकन तुम्हाला मग धावत पळत जावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग कधी गाणं मग बोलणार, तुम्ही काय करत होता मेकअप आर्टिस्ट असे बोलणार, काय का नाही केलं.
समजून जा जरा. सकाळी किती वाजता उठतो? पहाटे नाही.
हम्म.
किती वाजता?
सहा वाजता.
हो.
पाच वाजता उठणार असतो.
हे बघ, ही ती आमच्या सोबतची ती दीदी नाही का, तिच्यासोबत व्हिडिओ काढला होता, ती काळी एक साईडला आयुष्य दीदीच्या बाजूला.
एली लगाना है.
ही दीदी आणि ही दीदी, हिला कधी बघितलंस का?
ए.
बहुत बेहतरीन है, अच्छी लग रही है सच में.
स्वाती दीदी यांना कधी बघितलंस का व्हिडिओज मध्ये वगैरे?
बाकी का तो पता नहीं.
एकच मिनिट.
धन्यवाद.
हम्म.
हाय.
सर, इस पे एली लगा.
मम्मी आहे म्हणून
हाँ.
हो का?
सगळ्यांचे चालू आहेत मेकअप, त्यांचे झाले की मग माझे.
याला काय म्हणतात दादा? हे काय असतं?
हे पॅलेट बेसच येतो, आपण बेस लावतो ना चेहऱ्याला.
हा, चेहऱ्याचं बेस आहे का?
हम्म.
हे सगळे मिक्स होऊन एक बेस बनतो.
जास्त ब्लॅक नाही वाटत आहे ना?
ब्राऊन केलंय मी.
अच्छा, फक्त डोक्याचं का?
नाही, ब्लॅक नाही, ब्राऊन.
ओके.
कारण की पहिली ब्लॅक लावली, पण नंतर म्हटलं नाही, तुझी ब्राऊन हेअर आहे, हे येलो लाईट आहे ना,
लगाओ, एली लगाओ.
एली मत लगा.
त्यातून कळणार नाही.
उसमें व्हाइट एक ये है, पैलेट है, उसमें चाइनीज है, वो लगा.
अ, काजळ लावायचं.
हां हाँ, वैनिटी खोल, मैं बताते उनको क्या करना.
वैनिटी में.
काजळ आणि ये नहीं, ये नहीं, दूसरा वाला व्हाइट प्लेट है ना.
मोनाली ताई, thank you.
इकडे बघ दी आता. माझ्याकडे बघू दे.
कोण, मी?
हे बघ ना.
अगं बया.
पण स्क्रीनला तू सगळ्यात चांगली दिसते, माहितीस का?
पण छान दिसते, मला ती खूप आवडते. हा हा, विचार करते राजेंद्र जाधव तुझ्याकडे जवळ आल्यावर तुला विचार म्हणजे तू काहीतरी दिसतेच ना.
मी तुझं नाव काढलं होतं माहिती का?
नाही विचारतात.
ती काली पण.
एक रिअल मध्ये तुम्ही केलंय का तिला असं म्हणजे? हा.
असं कौन सा वाला?
अरे हा ओला कसं झाला टिश्यू?
ये वाला.
शी, ओला नाही आहे. अमन टिश्यू दे.
टिश्यू बैग में नहीं.
बैग नहीं है क्या इसमें?
नहीं.
नहीं है क्या? ठीक. स्लॅबकडे बघायचं. हां, घाबरू नका, काही नाही करणार.
आपण नसलेलं बनण्यामध्ये खरी मजा असते, आलं का लक्षात?
फक्त स्लॅबकडे बघायचं.
होय, नाही
मॅटो करायचं का तुला?
हम्म?
मॅटो करायचं का?
ते मला
राक्षसन बिक्षसन बनायचं का?
हा, मला हॉरर हॉरर बनायचं. दादा माझे करत जा मेकअप टाकणार आहे.
हा.
मला बोलवत जा मेकअपला, फक्त खास मेकअपला.
थांबा. हां,
सावली सलोनी मेरी जी.
किती वेळ दिला घासताय?
मग नको का घासायला सर? आता तुम्हीच म्हणता परत तसा लुक बनवा, परत म्हणता अगं किती वेळ झाला.
छान वाटतंय ना? ओके ना?
काय नुसतं काळं लावायचं आणि पांढरं करायचं.
बस.
इसको नीचे खींच, नीचे ऐसा खींच.
ये केस करून घ्या. हा, तो वैसे नाही, स्वच्छ स्वच्छ हे आहे ना, टॅप कर, टॅप पैसा.
ती म्हातारी पहा तिकडं, ती म्हातारी. अय म्हातारे.
सुना एवढ्या म्हाताऱ्या म्हणल्यावर मी कशी असणार?
खोलस. दादा बघा इथं गोरा पॅच राहिलाय बर का.
उधर लगा. कुठं?
जास्त ऑइली झालंय का ते? कपड्यांना लागेल का?
नाही नाही.
ते गम सूप आहे जरा आम्हाला हेअर करायची वर बघावं लागेल.
झाली आर्मी आता.
झालं.
हम्म.
दिशी
अय्यो, तुमची डुप्लिकेट होती.
मग तुला काय वाटलं?
मला वाटलं ओरिजिनल आहे.
अमन, तुमच्याकडे बॉक्स आहे रेड?
ए पण मी किती घाबरले त्याला पाहून, किडा आणल्यासारखं वाटलं मला.
मला देतो.
अभी ये ले लिया.
किती वेळ आहे तुला?
बनवायचं
किती वेळ आहे?
सांग.
दहा मिनटं फक्त. यांचे हेअर सागर बनवायचं.
विजय पाटील होळकर, जय शिवराय.
हां,
लंच ब्रेक झालाय का?
असू दे ना,
ब्रेक झालाय सर.
असू दे.
टिश्यू लंच टिश्यू.
तुमचं झालं का सर? म्हणजे आताचा सीन झाला का?
खूप दोन तीन सीन झाले.
ब्रेक झालाय सर बाहेर.
ब्रेक झाला, जेवायला घेतलं त्यांनी, ब्रेक अनाऊन्स केला नाही तरी, त्यामुळे चेतन पण वैतागला. ब्रेक कोणी सांगितलं?
तिथे व्यवस्थित
अय्यो.
इधर है, इधर है.
नहीं नहीं नहीं, वो वाले उधर
थांबा, मी देते.
इधर है,
कम लगा. सामने ब्लैक इस पे भी नहीं.
बॅक आहे ना? ब्लॅक वाली. हां, ओपन करा ते. हां, त्याच्यातच
राम म्हणून बनवलं होतं आपण रामायणमध्ये,
हां.
पण इथं आला आम्हाला
ताई, कोंब आहे ना ब्रॉड घेतला असता, कारण मी हेअरमध्ये गुंता खूप असेल.
अमन, पॅड ब्रश दे. हे क्या बॅग?
एक मिनिट. हाँ हाँ. फक्त छावाला आम्हाला अलाउड नव्हता व्हिडिओ करायला.
हां ना, छावाला होते तुम्ही.
शेवटच्या सीनला
ओके.
कोण जप्त हो.
ए दीदी, एवढा कॅमेरा तिकडून पकड ना, असं इकडून पकड जा. छान पकड हा, चालूच ठेव.
जेवण करून घ्या चला.
हेअर करायचं.
पटकन.
ते नको, ते राहून दे.
हे एवढं हे.
ते टॅप कर, टॅप कर.
चालतं.
पावडर दे.
त्यानं काय होतं दीदी?
सांडलं.
गिर गए क्या? किधर?
सब चिपक जाएगा.
ते कोण झोपले?
टिश्यू से क्लीन कर.
क्लीन कर, क्लीन कर, क्लीन कर.
ए, ते मागं कोण आहे? उपास आहे तुम्हाला? वरण भात खावा उपास
हो.
दीदी,
हाँ.
हम्म?
दीदीचं झालं.
हो, जाऊ ना आपण दोघी सोबत बसू आपण.
जावा आपलं खिचडी खाऊन घ्या.
कुठे?
या की इकडे या या.
लागतात. तिकडे नाही.
चला.
हो, निघाला.
दोनों है भाई.
दिसतो का बरं आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये?
तो नंतर करूया, चालेल.
चालेल. जरा गम लावलाय, सुकणार नाही ग.
ए ले ले.
आता बांधायला.
नाही.
आपण या ना इधर.
कोणाचा मोबाईल लाईव्ह आली तू?
नाही नाही, ते हे चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
करून
इथे लावलंय का?
हो, लावलेलं आहे.
ते प्लेट दे का बाय.
नाही बस बस. तुम्ही जेवला? हो, जेवतच होते. आणू का तुम्हाला पण? थोडं मला
आपला हा पण आहे.
तेवढा पुरतच ठेवा.
ओके. हात गळाला बाळा. नाही, राहू दे इथे.
चला मग मान वरती घेऊन.
ते वॉश त्यांना आहे ना, काढून द्यायचे.
त्यांच्याकडे दे बाळा तुझा हात गरज दादा घेऊ लावू चालत नाही.
पावडर टाक असं. बस.
मला सोडून
हे खान ओके.
काय नाही, हे काय
रेडी.
हे केलं हे झालं.
आता फक्त बिंदी द्यायची.
हो, छोटी.
पहिला घेतो वाटून सगळं तुला.
लाईव्ह आहे.
हम्म.
अमर, हाँ खाना खा
अनिल तांबे, हो. स्वातीताई
जा खाना खा के आजा जा.
रख रख उधर ही रख और मेकअप करना है वापस को उनको बैठना है.
मेकअप नाही केला तरी सुद्धा छान दिसतात. Thank you so much Amrapali ताई.
बॅग को इधर रखो.
ताई कुठे राहतात? मी इगतपुरी काळुस्ते धामधरण. गोविंद दादा, मी नाशिकला राहते आत्ता, बारामतीला शूट चालू आहे. संदीप दादा सांडी, नमस्कार ताई. नमस्कार. हाय स्वाती ताई, हॅलो, नमस्कार. कसली शूटिंग आहे ताई? तेजू वाईब्स डेअरिंग नावाचा मूवी आहे, त्याची शूटिंग चालू आहे. विजय पाटील होळकर, जय शिवराय ताई साहेब. जय शिवराय दादा. Sugandha big fan, thank you. Sunny Kale, hello. Om Sairam ताई. ओम साईराम. संदीप सिरारे.
ए, तुला उपास नाही ना?
नाही नाही, उपवास नाही. पण दिली चालेल मला साबुदाण्याची खिचडी.
काय म्हणली?
जेवायला काय?
काय ते मुगाची का कसली भाजी?
नाही, मला साबुदाण्याची खिचडी दिली तरी चालेल. आहे का एक्स्ट्रा?
पण आहे ना जेवण, जेवण आहे ना.
एक्स्ट्रा असेल तर दे.
जेवण आहे, लवकर घेतलं तर भेटल.
ए दिदी, चल ना पटकन.
अरे हे चालू आहे ना.
अच्छा अच्छा, बरं बरं.
अगं तू जा ना.
नाही, मला तिथं.
मला हिचं थांब जरा, अजून दोन मिनिटं लागेल.
हो, चालेल.
हेअर हेवी आहेत ना.
हो, खाना नहीं खाना क्या?
हेअर जाड आहेत का?
टीचर जी.
मला कट आलं पाहिजे ना, सागर वेणी आहे ना, कट टू कट दिसली पाहिजे.
हां हां बरोबर.
नाही तर मध्ये घालून फायदा नाही त्याचा.
हो.
बॅकने दिसत.
नाही, आज अ, छान आले. काल जरा थोडंसं अशी बसली होती. आम्रपाली ताई हाय, बोला ना. आम्रपाली ताई, मूवीची शूटिंग चालू आहे. कुठे जाणार आहात आज? मारुती शिंदे कुठेच जाणार नाही, बारामतीमध्ये आहे. एकशे बावन्न जण यूट्यूबला लाईव्ह आहेत आत्ता यूट्यूबला.
हे इंस्टाग्राम नाही आहे तुमचा?
इंस्टाग्राम आहे ना, चार लाख पब्लिक आहे त्याला. पण माझं थोडंसं इन्स्टाचा इश्यू झाला होता, तेव्हापासून मी लाईव्ह जरा एक वर्षासाठी ऑफ ठेवले.
मग का नाही त्याला टाकायला? ओके.
माझं हॅक झालं होतं इंस्टाग्राम. ताई, तुमचा फेसला ही वाली हेअरस्टाईल छान वाटते. Thank you so much Amrapali ताई. जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला है. सुंदर वहिनी, <laughs> how are you? Sushma Kendre, lipstick इनसाइडची आहे. This is you Vijay. कसली मोठी माणसं तुम्ही ना, खूप सुंदर आहात हो, लय भारी. Thank you so much Vijay दादा. कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहो. नको, नंबर लावा लागेल चष्म्याचा, वाढून जाईल. खूप छान. Thank you Suresh दादा जनकट. कालचं रबर ताई मी कुठे काढलं माझ्याच लक्षात नाही आता. कुठे काढलं मला चांगलं आठवतं, पण मी काढलं, मी लक्ष ठेवलं असं का मला येऊ लागणार आहे.
काढून माझ्या हातात तरी द्यायचं लगेच.
हा ना.
खालीच होती तुमच्या बाजूला. ठीक आहे.
मला आता लावून द्या एखादं, मी बघते.
ब्लॅक, सिम्पल ब्लॅक माझ्याकडे.
सुगंधा, आम्ही रोज तुझ्या व्हिडिओ बघतो, खास करून माझा नवरा.
पण ते सगळे लागतं ना.
ओके रोहिणी. हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. ताई, तुला किती बेबी आहेत? एकच मुलगा आहे, आता पंधरा वर्षाचा आहे तो. आता तुम्ही खूप छान दिसता. Dadasaheb Sable, thank you so much. पिल्लू काय करते? ब्युटी पार्लर नाही आहे, शूटिंग चालू आहे.
शुभम की ॲक्टिंग बाबुराव दादा सोबत एक number. Thank you so much Amrapali ताई. जय शिवराय. हॅलो हाय.
ए, मला आहे ना खिचडी.
जेवण नाही करायचं?
अगं उपासच नाही.
ओके. मला एक हे बिंदी छोटी आहे.
मी जेवला ना.
आहे आहे आहे. ओके.
होय.
हो तेच कर. हो झालं बेटा, पहिले जेवण करायला चल आता.
आई गो, आई गो, माझं तोंड समोर. अयो दे दे गप बाई.
बाई ग, नको बघू तू माझ्याकडे, मला कसं तरी होतंय लगे.
कॅरेक्टर आहे ना माझं तसं. चला फेसबुक मंडळी, आता तिला जेवण करू द्या, बोलूया नंतर आता.
फेसबुकला नाही, मी पण जातो. ओके जा. आम्ही आता जेवण करायला जात आहोत.
पाठ बघ किती काळी तुझी, चांगली दिसते चल.
नाही नाही, एवढी काळी ना तू महिनाभर फुल उन्हात काम कर, तुला काळ करायचीच गरज नाही.
नाही तरी पण नाही होणार मी एवढी. चल पटकन.
आले बेटा, तू घे तर घरी ताट. ताई चला जेवायला.
ते ना मग सगळं ठेवतो. कोण कोण येतं जातं ना.
चला.
इकडे गेलो.
चल,
तुला आण थोडंसं.
तुला पण आणू का? काय रे, जेवते ना आता.
बाबाराव.
नालायक. ए पूजा, पूजा,
अरे काय नाही करणार मी तुला.
कोणाला?
तो पळून गेला तो.
मला वाटलं मला काय करणार. बाऊल कुठे आहेत अजून?
काय?
बाऊल बाऊल बाऊल.
हम्म.
दीदी मला दिसलं ना बाई काही.
आई खाली बघून चालते का मजाक करते?
जेवण करू जेवण. ए
ए आपण एकत्रच बसूयात ना.
घे, नको मला एकत्र.
निघ तिकडं, घे हाताने.
अगं मला आहे ना ते एकत्र बसलं ना पोट नाही भरत माझं.
काय होतं तुला?
एकत्र हे दा असेल ना त्याच्यात, चमचा आहे त्याच्यात.
मला नव्हतं मग दिसलाच नाही तो. आता जाऊ दे मी त्याच्या चमचा.
हे उघड ना, उभीच आहेस तर.
असं उघडावं लागतं.
आता नॉनव्हेजचं जमतं, तू व्हेज मध्ये टाकलास.
आता ते काय नॉनव्हेज
नॉनव्हेज आहे आज संकष्टी.
कशाचं नॉनव्हेज?
साबुदाण्याची खिचडी आहे.
नाही नाही.
काय?
मग काय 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 त्याच्यात?
अगं तू जेवण सोडून उपीट, साबुदाणा खिचडी असं का खाते?
हा ऍक्टर कोण आहे म्हणे, कोण आहे हो तुम्ही?
आता उपीट आहे म्हणा त्याच्यात.
हाय, गुगलवर बघा कोण आहे.
मला खाऊन कंटाळा आला.
गुगलवर बघा, गुगलवर.
वाटी नाहीये.